नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश्वर सरोदे, कृषी सहाय्यक चिखली, आपलं पुनश्च एकदा योगेश्वर सरोदे या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आपली सोयाबीन पेरून जवळपास एक महिना होत आला आहे. काही भागामध्ये वीस दिवस वापर्यंत दिवस झालेले आहेत. सोयाबीनमध्ये पिवळी पडणे या समस्येनं सगळे लोक जवळपास त्रस्त आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. तर सोयाबीन पिवळे पडणे त्यामागचे कारणे, त्याचे लक्षणं व त्यावर कोणते उपाय करावेत हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोयाबीन पिवळे पडण्याचे मुख्यतः तीन कारणे आहेत. त्यापैकी एक कारण म्हणजे तणनाशकाचा वापर. तणनाशक आपण जे प्री इमर्जन्स किंवा पोस्ट इमर्जन्स इमॅज थायबर असेल, क्युझेलाफॉप इथिल असेल, याच्या वापरामुळे सुद्धा सोयाबीनला ताण पडतो व सोयाबीन पिवळी पडते. त्यानंतर दुसरं एक कारण आहे की सध्या स्थितीमध्ये सोयाबीन जी पिवळी पडलेली दिसते त्यामागचं हे कारण आहे अन्नद्रव्यांची कमतरता. आणि तिसरं कारण आहे येलो वेन मोझाईक व्हायरस. अशा तीन कारणामुळे सोयाबीन मुख्यतः आपल्याला पिवळी पडलेली दिसते. परंतु सद्यस्थितीमध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे दोन कारणं आहेत, एक म्हणजे तणनाशकाचा अयोग्य वापर, त्यामुळे सुद्धा सोयाबीन पिवळी पडलेली दिसते व दुसरं कारण आहे अन्नद्रव्यांची कमतरता. यावर कोणते उपाय केले पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. त्यामध्ये सोयाबीनमध्ये तणनाशक फवारणी केल्यानंतर निश्चितच आपण जे तणनाशक फवारतो त्याच्या अटॅकमुळे सुद्धा सोयाबीन पिवळी होते. त्यावरती काही दिवस गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे असं काही मला वाटत नाही. त्यामुळे ते आपोआप काही दिवसानंतर सोयाबीन परत पूर्ववत होऊन हिरवी होऊ शकते किंवा जर जास्तच प्रमाणात त्याचा अटॅक आला असेल तर त्यावर आपल्याला ज्यावेळेस आपण दुसरी कीटकनाशकाची फवारणी घेतो त्याच्या माध्यमातून काही फर्टिलायझर्स असतील त्याची फवारणी करून आपण त्याला सुस्थितीत आणू शकतो. आणि दुसरं महत्त्वाचं आणि मुख्य कारण की जे सद्यस्थितीमध्ये ज्यावेळेस आम्ही शेतामध्ये फिरतो त्यावेळेस दिसून येतं ते म्हणजेच अन्नद्रव्यांची कमतरता. तर सोयाबीनला खत देत असताना सोयाबीनचा जो काही रिकमेंडेड डोस सांगितला जातो तो आहे बारा चोवीस बारा नत्रस्फुरद पालाश प्रति एकर. त्याचबरोबर त्याला सल्फरची सुद्धा आवश्यकता असते, फेरस आहेत किंवा आणखी जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत त्याची सोयाबीनला आवश्यकता असते. मुख्यतः सतरा न्यूट्रिएंट्स आहेत ज्याची पिकाला आवश्यकता असते. परंतु सोयाबीनची शेती करत असताना, सोयाबीन पेरत असताना आपण नत्रस्फुरद पालाश एन पी के या तीनच घटक असलेले आपण खत वापरतो. त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो तेरा असतील, बारा बत्तीस सोळा असतील, या व्यतिरिक्त आपण खत काही टाकत नाही. आणि सोयाबीनला ज्याची आवश्यकता आहे, फेरस असेल, सल्फर असेल किंवा आणखी जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स असतील ते आपण टाकत नाही. त्यामुळं सोयाबीनला ज्यावेळेस सोयाबीन वाढीच्या अव अवस्थेमध्ये असते तेव्हा जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत ते पुरत नसल्याने सोयाबीन मुख्यतः पिवळी पडल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यामध्ये एक महत्त्वाचं कारण असं आहे, ज्या शेतामध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे किंवा जी आपण हलकी जमीन म्हणू शकतो, बरडाची जमीन म्हणू शकतो, त्या ठिकाणी कॅल्शियमचं प्रमाण वाढलेलं असतं. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण असतं आणि ज्यावेळेस पाणी पडतो, पाणी पडल्यानंतर चुनखडीतून कॅल्शियम कार्बोनेट हा रिलीज होतो आणि कॅल्शियम कार्बोनेट म्हणजेच कॅल्शियमचं प्रमाण वाढल्या जाऊन त्याचा अँटॅगोनिस्टिक इफेक्ट म्हणजेच विपरीत परिणाम हा फेरस म्हणजेच लोह या मायक्रोन्युट्रिएंट्सवरती होतो आणि त्याचं प्रमाण कमी होतं. तर मग ऑब्वियसली कॅल्शियमचं प्रमाण वाढल्याने फेरसचं प्रमाण कमी होतं, लोहाचं प्रमाण कमी होतं आणि त्याची उपलब्धता ही पिकाला पुरेशा प्रमाणात मिळत नाही आणि सोयाबीन आपल्याला पिवळी पडलेली दिसते. तर हे झालं एक मुख्य कारण. आणि तिसरं एक कारण आहे येलो वेन मोझाईक व्हायरस. आपण पाहतो मागच्या वर्षी येलो वेन मोझाईक व्हायरसचा जवळपास सगळ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये थोडासा ओरड झाली होती. पण येलो वेन मोझाईक व्हायरस हा फ्लॉवरिंग स्टेजनंतर ज्यावेळेस शेंगा भरलेल्या असतात त्यावेळेस जी सोयाबीन पिवळी पडलेली दिसते तेव्हा आलेली पिवळेपणा हा येलो वेन मोझाईक व्हायरसमुळे आला आलेला असू शकतो. आणि कोणताही व्हायरस झाला जो स्वतःहून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी फिरू शकत नाही, त्याला जाण्यासाठी एखादा व्हेक्टर लागतो आणि पांढरी माशी ही येलो वेन मोझाईक व्हायरसचं व्हेक्टर असून पांढरी माशीच्या अतिरिक्त प्रमाणामुळे yellow vein mosaic virus transmit होत असतो. तर त्याला आपण कीटकनाशकाची फवारणी करून पांढरी माशी कंट्रोल केली तर ऑब्वियसली येलो वेन मोझाईक व्हायरससुद्धा कंट्रोल होत असतो. परंतु सद्यस्थितीमध्ये आपण पाहतोय सोयाबीनला पंचवीस ते तीस दिवस पेरून झाले आहेत. पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला जी सोयाबीन पिवळी पडलेली दिसते त्यामध्ये फेरसची कमतरता असल्याने सोयाबीन पिवळी पडलेली आहे. त्याला जे काही पिवळ्याचा प्रकार आहे त्याला इंटरव्हेनल क्लोरोसिस असं शास्त्रीय भाषेत म्हटलं जातं. इंटरव्हेनल क्लोरोसिस म्हणजे सोयाबीनचा पूर्ण भाग पिवळा पडलेला दिसतो, पण सोयाबीनच्या पानामध्ये ज्या शिरा आहेत ज्याला आपण वेन्स म्हणतो त्या वेन्स हिरव्या असतात आणि सोयाबीनच्या मध्ये जे काही क्लोरोफिल्स आहेत त्याचा कलर पिवळा होतो आणि याच्या प्रकाराला म्हटलं जातं इंटरव्हेनल क्लोरोसिस. इंटरव्हेनल क्लोरोसिसबद्दल बोलायचं झाल्यास किंवा उदाहरण दाखल दाखवायचं झाल्यास आपल्या आपल्याकडे सध्या एक हे पान आहे.
तर यामध्ये आपण बघतोय सोयाबीनच्या ज्या काही व्हेन्स आहेत, ज्या काही शिरा आहेत, या या शिरा असतील किंवा साईडच्या ज्या शिरा असतील, व्हेन्स असतील, त्या आपल्याला हिरव्याच दिसतात आणि बाकीचा जो भाग आहे तो आपल्याला पिवळा पडलेला दिसतो. त्याला म्हटलं जातं इंटरव्हेनल क्लोरोसिस. तर हा जो प्रकार आहे तो आहे फेरसच्या कमतरतेमुळे झालेला प्रकार. तर या इंटरव्हेनल क्लोरोसिसला जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत. सर्वात प्रथम म्हणजे शेतामध्ये जर पाणी साचलेलं दिसत असेल तर ते पाण्याचा योग्य पद्धतीने निचरा करणं खूप आवश्यक असतं. त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट्स जे आपल्याला शेतात पुरवायचे, तर सुरुवातीला आपण बेसल डोस म्हणजे पेरणीच्या वेळेस जे खत टाकतो त्यामध्ये टाकण्याचा पिरियड आता गेलेला आहे, परंतु जर याचं इंटरव्हेनल क्लोरोसिस म्हणजे पिवळ्या पडल्याचं प्रमाण जर जास्त दिसत असेल तर अमोनियम सल्फेट दहा ते पंधरा किलो खतासोबत म्हणजे वीस वीस झिरो तेरा असू द्या, दहा सव्वीस सव्वीस असू द्या, यासोबत आपल्याला मिक्स करून ते आपण फेकू शकतो. फक्त त्यामध्ये काळजी एक घ्यायची आहे आपल्याला की खत फेकल्यानंतर जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी जर खत फेकल्यानंतर जर आपण एखादी डवरण्याची पाळी करू शकलो तर ते सहज मातीमध्ये दबल्या जातं आणि पिकाला इझिली उपलब्ध होतं. यामधून सुद्धा मातीचा न्यूट्रिएंटचं प्रमाण वाढतं आणि सोयाबीनचा पिवळेपणा कमी होऊ शकतो. त्यानंतर फवारणीच्या माध्यमातून जर आपल्याला यावरती उपाययोजना करायच्या असतील तर एकोणावीस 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 हे जे स्टार्टर दर्जाचं फर्टिलायझर आहे हे सुद्धा आपण फवारणीतून वापरू शकतो. त्याचं प्रमाण पंच्याहत्तर ते शंभर ग्राम प्रतिपंप. त्याचबरोबर अमोनियम सल्फेट, अमोनियम सल्फेट जे आपण खताच्या माध्यमातून फेकू शकतो तेच अमोनियम सल्फेट आपण फवारणीच्या माध्यमातून चाळीस ते पन्नास ग्राम प्रतिपंप या प्रमाणात वापरून फवारणीसुद्धा करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं फेरसचं ज्यामध्ये रोल आहे तो चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटच्या माध्यमातून किंवा chelated ferrous E D T एवाला ferrous आपण वापरू शकतो. तो त्याचंसुद्धा प्रमाण आहे पंचवीस ते पन्नास ग्राम प्रतिपंप. त्याचबरोबर कॉम्बिफर्ट नावाने कृषीटेक या कंपनीचं एक ऑल ग्रेड असलेलं मायक्रोन्युट्रिएंट, सगळे सगळे मायक्रोन्युट्रिएंट असलेलं कॉम्बिफर्ट बाजारामध्ये मिळतं आणि त्याचे रिझल्टसुद्धा एकदम उत्तम आलेले आहेत, ते आपण स्क्रीनवर पाहतोच आहे. तर ते कॉम्बिफर्ट याचंसुद्धा प्रमाण चाळीस ते पन्नास ग्राम प्रतिपंप या प्रमाणात आपण फवारू शकतो. फक्त कॉम्बिफर्ट घेत असताना फेरोफर्ट म्हणजे यामध्ये फेरस असलेलं एक स्वतंत्रसुद्धा कृषीटेक कंपनीचं आहे ते सुद्धा आपल्याला फवारायचं आहे. कॉम्बिफर्ट प्लस फेरोफर्ट याचंसुद्धा आपण एकत्रित मिश्रण करून फवारू शकतो किंवा फक्त फेरोफर्ट ज्यामध्ये फेरस आहे आणि कृषीटेकचंच आणखी एक दुसरं आहे फ्लोरा नावाचं ज्यामध्ये humic acid plus other all nutrients आहेत, याच्या कॉम्बिनेशनने सुद्धा आपण फवारू शकतो. ते सुद्धा आपण आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल. या पद्धतीनं फवारणी करून आपण सोयाबीनची पिवळेपणा हा निश्चितच तीन ते चार दिवसामध्ये कमी झालेला तो बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव आहे आणि मी स्वतः तो अनुभव घेतोय. मी सुद्धा त्याची फवारणी केली तर निश्चितच या सर्व माध्यमातून सोयाबीनचा असलेला पिवळेपणा आपल्याला कमी करता येतो आणि आपलं उत्पादन वाढू शकतं. तर सोयाबीन पिवळं पडल्यानंतर आणखी एक महत्त्वाचा विषय असा येतो की सोयाबीन पिवळे पडल्यानंतर पानामध्ये असलेलं क्लोरोफिल्स जे आहे त्याचं प्रमाण कमी होतं, परिणामी फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि हे पिवळं पडल्यानंतर जमिनीला जमिनीतून उपलब्ध होणारे किंवा सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून तयार होणारं फोटोसिंथेसिस याचं प्रमाण कमी होऊन आपल्या झाडाची वाढ एकदम खुंटलेली असते आणि परिणामी आपलं उत्पन्नसुद्धा कमी होतं. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर आजच्या या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण उपाययोजना करू शकतो आणि निश्चितच याचा चांगल्या पद्धतीत आपल्याला फायदा झालेला दिसून येईल. आणखी सोयाबीनच्या माहितीबद्दल कीड रोग असतील किंवा त्याबद्दलचे उपाययोजना नियंत्रण असेल हे आपण नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.